नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. शहराचा विकास, बेरोजगारी, शिक्षण, व्यापार या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या नगर पुणे शटल इंटरसिटी रेल्वेसाठी शिवसेना युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अहिल्यानगर येथे स्वागत करून भेट घेऊन निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की, शहराच्या दृष्टीने अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला व अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेल्या अहिल्यानगर-पुणे इंटरसिटी रेल्वे सुरू होण्यासाठी आम्ही वारंवार सेंट्रल रेल्वेचे महाप्रबंधक यांची भेट घेऊन निवेदन दिले. मागील चौदा वर्षापासून चाळीस हजारापेक्षा जास्त नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन रेल्वे विभागाकडे पाठपुरावा सुरू असल्याचे स्पष्ट करण्यात आले. सध्या दौंडमध्ये कॉर्ड लाईन विद्युतीकरण आणि रेल्वे स्थानकाचे काम पूर्ण झाले आहे. शटल ट्रेनसाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. तितकेच नव्हे तर लहान तालुका असलेल्या दौंडमधून पुण्यासाठी एक दैनंदिन शटल ट्रेन आहे. नगर हा एक प्रमुख स्थान असून भारतातील एक मोठे आर्मी बेस आहे. अहिल्यानगर पुणे दरम्यान दररोज वीस हजाराहून अधिक प्रवासी प्रवास करतात, तर आठवड्याच्या शेवटी ही संख्या चाळीस हजारापर्यंत पोहोचते. अहिल्यानगर पुणे दैनंदिन इंटरसिटी ट्रेनमुळे इंधन बचत, प्रदूषण आणि अपघात कमी होतील. दररोज वीस हजारापेक्षा अधिक प्रवासी या सोयीचा लाभ घेऊ शकतील. नागरिकांसह सेना दल, रेल्वे पोलीस यांना याचा फायदा होईल. रेल्वे उत्पादनात वाढ होईल. दरवर्षी सुमारे पाच कोटी रुपये मिळू शकतील, असे इथे म्हटले आहे. आष्टी नगर पुणे मुंबई रेल्वे शटल एक्सप्रेस सुरू करण्यात यावी, अशी मागणी युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी केली आहे. ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी दिलदार सिंग बीर, महेश शेळके, अक्षय राठोड, अमोल निस्ताने, जिग्नेश जग्गड, अमित लड्डा, विनोद गुड्डू, अक्षय नागपुरे, शुभम मिरांडे, पंकज राठोड आदी उपस्थित होते. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.